विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. अहवाल सभागृहात ठेवलाच पाहिजे, कायद्याच्या चौकटीत अहवाल अडकवू नये म्हणून अहवाल सभागृहात ठेवला पाहिजे अशी मागणी जी आहे ती आता पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून करण्यात आली आहे. त्याचबरोबर आमचा पाठिंबा एकमताने मंजूर करू, सरकारला तेलुगू आणि गुजरातीमध्ये भाषांतर करायचं आहे का असा टोला देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी लगावलेला आहे.
मराठा आरक्षणासंदर्भातला अहवाल हा टेबलवर टेबल करावा अशी मागणी आहे विरोधकांची. माझ्यासोबत पृथ्वीराज चव्हाण आहेत, माजी मुख्यमंत्री, कायदा त्यांना माहिती आहे. मला सांगा, तुमचा आग्रह का आहे की हा अहवाल जो आहे तो पटलावर आला पाहिजे?
हे बघा, अहवालाने काही होणार नाही. शेवटी विधेयक त्या ठिकाणी दोन्ही सभागृहांना पारित करावं लागेल आणि विधेयक पारित केल्यानंतर त्याला जर कोर्टात अहवाल मिळालं तर ते टिकलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता आमचे सरकारला संपूर्ण पाठिंबा आहे. सरकार जे काही करेल ते योग्य करेल, कारण त्यांना चार वर्ष याबद्दल अभ्यास करायला वेळ मिळालेला आहे. आता प्रश्न असा आहे की ज्या मागास राज्य मागासवर्गीय आयोगाच्या बद्दल एवढी चर्चा झाली, त्या मागासवर्गीय अहवालाचा आयोगाचा अहवाल पटलावर का ठेवला जात नाही? त्यामध्ये दडवण्यासारखं काय आहे?
शिफारशी ठेवतायत असं सरकार म्हणते की आम्ही शिफारशी ठेवू.
अहवालामध्ये अहवालामध्ये दडवण्यासारखं काय आहे? आता आम्हाला सांगतात की अजून भाषांतर झालं नाही. तो आता इंग्रजीमध्ये आहे आणि त्याचं मराठीत भाषांतर करायचं का मराठीमध्ये आणि त्याचं इंग्रजीमध्ये करायचंय का आणि कुठे पंजाबीमध्ये आणि तेलुगूमध्ये करायचंय? म्हणजे हे काय चाललेलं आहे? तुम्ही सरकारने आम्हाला सांगितलं पाहिजे की अहवाल ते का पटलावर ठेवू शकत नाहीत, मराठा समाजाच्या हातात तो अहवाल का जाऊ शकत नाही?
दोन प्रश्न आहेत की सरकार जी भूमिका घेत आहे ती कोर्टात टिकेल असं वाटतं का तुम्हाला?
ही टिकावी अशी आमची प्रामाणिक भावना आहे ना. काहीतरी कुठेतरी बाशी शिंकती आहे, कारण तुम्ही अहवाल का सादर करत नाही? शेवटी कोर्टाने मागितला की अहवाल द्यावाच लागेल.
गटनेत्यांच्या बैठकीत तुमची भूमिका काय असेल?
ते आता मी मीटिंग झाल्यावर सांगतो.
एकूणच मराठा मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे तो विधानसभेत ठेवावा असा आग्रह जो आहे तो विरोधकांचा आहे आणि आता गटनेत्यांची बैठक थोड्याच वेळात सुरू होत आहे. सरकार म्हणतंय की आम्ही शिफारशी स्वीकारला, अहवाल मात्र ठेवणार नाही अशी भूमिका घेत आहे. गटनेत्यांच्या बैठकीत नेमकं काय होणार आहे हे थोड्याच वेळात कळेल. कॅमेरामॅन रवी साखरकरसह विलास आठवले, TV nine, Vidhan Bhavan.